Audio Jungle.
नमस्कार, मी सोमेश कपाटे. नमस्कार महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण ठळक घडामोडी पाहणार आहोत.
आजपासून शेतकऱ्याचे आंदोलन सुरू. नांदेड नागपूर महामार्गावर भाज्या फेकल्या, बाहेरून येणाऱ्या ट्रकची तोडफोड. महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू झाले असून त्याची प्रचिती आज नांदेड नागपूर या महामार्गावर दिसण्यात आली. भल्या पहाटे 4 वाजता हे आंदोलन सुरू झाले असून शेकडो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे. फळे, भाज्या, दूध यांची रस्त्यावरच फेकाफेक सुरू झाली असून मीडियांच्या कॅमेऱ्यासमोर ट्रकची तोडफोड करण्यात आली. सातबारा कोरा व्हावा, संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागण्यांसाठी हे आंदोलन असल्याचे शेतकऱ्यांनी माध्यमांना सांगितले.
7:30 बजे शुरू कर दिए.
तो किस क्या मांगे है तुम्हारी?
वो मांगने का कर्ज माफी पूरी करने के तो वो वक्त रखने का है, नहीं तो नहीं है. आंदोलन जो 5 दिन का है ऐसा शुरू करेंगे, नहीं तो है बंद कर देंगे.
तो हर दिन ये जो सब्जी शहर में जाती है वो
नहीं, शहर में जाती तो खेत में खेत शेतकरी जो है.
कशासाठी उपोषण हे आहे?
उपोषण माळ्याला भाव नाही, मिरचीला भाव नाही, कशा कांद्याला भाव नाही, याला भाव नाही, कशासाठी?
किती वाजता सुरू केलं हे आंदोलन?
हे रात्री 4 पासून.
रात्री 4 पासून सुरू केलं. तर रात्री 4 पासून किती भाजींच्या गाड्या वगैरे, दुधाचे
दूध नांदेड सिटीला आम्ही काहीच पुरवठा देणार नाही, काहीच.
ते किती दिवस चालणार आहे?
हे 10 दिवस.
10 दिवस चालणार.
हा विषय कर्जमाफीला घेऊन आहे.
कर्जमाफीला आहे समजा आज
सातबारा कोरी, सातबारा आमची कोरी झाली पाहिजे. जोपर्यंत सातबारा कोरी होणार नाही आम्ही तोपर्यंत कुणाला बसणार
आता जरा समोर ये, बोलू दे. तोपर्यंत आम्ही थांबणार नाही बरं आता शेतकरी. आणि आता भेटलेले आहेत
आमच्या सोयाबीनाला भाव 1800 रुपये, काल कापसाला भाव 4000 रुपये. आम्हाला ते समजा काढायला सगळं करायला ते पूर्ण पैसे नाही सर. तर आम्हाला सोयाबीनात 1800 रुपये भाव भेटला, कोणाला 2400 रुपये, कोणाला 1700 रुपये. हे आम्हाला सरकारला भाव द्यावा लागेल आम्हाला. हे आम्हाला तरी पूर्ण आम्ही याच्यामुळे समजा आम्ही कर्जबाजार झाल्या, एकतर शासनाचे बी झाले, सगळं सगळं झाले.
शेतकरी माय फाशी.
जय जवान, जय किसान, जय किसान.
जय जवान,
नांदेडहून व्यंकटेश वाकोडीकरसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार Maharashtra.
Audio Jungle.